निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हा ताई, अनुभव घेताय का आता?
हो, हो. बोला ना ताई.
हा, मी नाव नाही सांगत आणि गाव पण नाही सांगत.
बरं, बरं, बरं. <chuckles> हं. काय अनुभव आला?
एक अनुभव असा आहे, म्हणजे मी खूप दिवसापासून स्वामी सेवेत आहे.
हं, हं.
तर स्वामींना मला कधी म्हणजे असे जे संकेत देतात ते खूपदा खरे झालेले आहे, म्हणजे जे गुरुवारीच देतात म्हणजे स्वप्नामध्ये.
हो, हो, हो. हां.
तर एकदा असं स्वप्न पडलं होतं की म्हणजे ते मूर्ती होती ती अशी फुटलेली दिसली होती मला स्वप्नामध्ये.
अरे बापरे! हं.
तर हां, तर असं का बरं झालं म्हणून मी दचकून उठली. मग पाहिलं ग असं देवघरामध्ये, तर ती मूर्ती होती तशी.
हं.
मग नंतर माझ्या लक्षात आलं, अरे माझं स्वप्न आहे. मी खूप स्वप्नात रडायला लागली की स्वामी मला काऊन सोडून चालले तुम्ही.
<laughs>
<laughs> तर मग मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं, तर मैत्रीण म्हणे स्वामी नाही जात म्हणे सोडून म्हणे, असं कधी होत नाही म्हणे. मग त्याच्या काही दिवसात नंतर दहा बारा दिवसांनी मला तीन चार महिन्याचं माझं मिसकॅरेज झालं.
हां. हं. अरे बापरे! हां.
त्याचा अर्थ तोच असेल ना ताई?
बरोबर, हो.
<laughs> आणि त्याच्यानंतर पुन्हा असं एक स्वप्न पडलं पाच सहा महिन्यानंतर, की ते पण गुरुवारी सकाळीच पडलं, पण त्याचा अर्थ काही कळला नाही मला.
हं. हां. हं.
असं एक काटाचं झाड होतं, एक रस्ता होता आणि काटेरी रस्ता होता एक, आणि एक चांगलासा सरळ रस्ता होता आणि मी अशी साईडने उभी होती.
अच्छा. हां. हां.
तर ते स्वामींना अशी लंगोटी घालून होते, टी व्हीमध्ये वगैरे दाखवत नाही का, हां, छान त्यांचं स्वरूप होतं.
हो, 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 हो. हं.
आणि ना मी अशी, त्यांनी मला असं, मी काट्यावर माझा असा पाय पडला, तर मी स्वामी स्वामी करून स्वप्नात खूप अशी जोरजोरात अशी रडायला लागली, अक्षरशः बोलत होती स्वप्नात स्वामी स्वामी.
हो. हं. अरे बापरे! हां.
<laughs> तर त्यांनी ना मला असं उचलून घेतलं कडेवर आणि म्हणे हा रस्ता काटेरी आहे, तू या रस्त्याने जा म्हणे.
अरे वाह!
आणि जो सरळ रस्ता होता त्या रस्त्याने नेलं मला.
अरे वाह!
त्याचा अर्थ काही कळला नाही स्वप्नाचा.
काय अर्थ इतका सरळ अर्थ आहे, की कुठलंही काही संकट येणार असेल तर स्वामी तुम्हाला त्याच्यातनं अगदी निभावून नेणार आहेत.
हां,
प्रश्नच नाही, ते येऊच देणार नाही तुमच्याकडे संकट.
हो आहे ना. हां, मला असं वाटलं की मी तर चांगल्या सरळच कर्माने जाते, चांगलंच कर्म करत आहे, पण मग मी वाईट तर काही करत नाही असं वाटलं मला.
<laughs>
<laughs> आता कळलं मला तुमच्याकडून, म्हणजे संकट येणार नाही बा कधी तुझ्यावर, मी आलं तरी पकडून घेईल.
हां. हां, सावरून घेतील स्वामी.
हां, कारण ते म्हणजे मी स्वामी माझ्या मनात आहे आणि माझ्या जवळ आहे, मी असा विचार करूनच कोणतेही काम करते, कोणतंही राहो, पब्लिकली राहो की काही राहो, ऑफिशियल.
अरे वाह! अरे वाह! हो ना?
हां. आणि थोडं ना एक मला नाही का असं थोडंसं सजेशन म्हणजे पाहिजे होतं, तुम्हाला विचारू का? म्हणजे असं ना मी थोडी निगेटिव्हिटीमध्ये भरलेली आहे माझ्या मनामध्ये. विचारलं तर चालेल का?
पण आता हे अनुभवामध्ये येईल ताई.
हा, मी नाव नाही सांगितलंय पण <chuckles> गावाचे नाव पण नाही सांगितलं.
हां, हां, हां. बरं, बरं. सांगा.
सांगू शकते ना?
सांगा, सांगा. हां.
हा, म्हणजे मला स्वतःलाच असं कोणीतरी मोठं व्यक्ती पाहिजे समजदार, की मला नाही हे तुझं म्हणजे व्यवस्थित नाही आहे बा असं.
हां, हां.
तर प्रॉब्लेम असा काय आहे की म्हणजे माझं मॅरिज झालेलं आहे, मॅरेज वगैरे सगळं चांगलंच आहे.
बोला ना. हं. हां.
आता सासरे मागच्या दोन महिन्यात वारले निमोनियानी अचानकच.
अरे बापरे! हं.
हा, त्रेसष्ट वर्ष वय होतं त्यांचं.
आई हं.
तर त्या प्रॉब्लेम असा झाला की नाही का म्हणजे आता ते तेरावी वगैरे असते ना तेव्हा नाही का जावयाला ड्रेस वगैरे घेतात ना सासरचे, म्हणजे मुलीचे नवरे मुलींच्या आईवडिलाकडून, तर ते हां, तर आता ते काही आम्हाला माहीत नव्हतं रेडीमेड ड्रेस पाहिजे बा म्हणून.
हो. हो, हो. हां. आई-वडिलांकडनं. हं. हां.
आम्ही शर्ट पीस दिला समजा आमच्या तिकडल्या लोकांनी.
हां. हं, हं.
तर ते मग काही त्यांनी म्हटलं नाही तसं, काही नाही.
हं.
तर त्याच्यानंतर ना म्हणजे थोडीशी ते नणंदबाई अशी मला राग रागात दिसली फक्त, असं काही बोलली नव्हती ती.
हां, हां. हां.
ते झालं होतं सगळं. त्याच्यानंतर नाही का मी स्वतःच जाऊन, सगळे पाहुणे होते, मी स्वतःच जाऊन म्हटलं की काहून एवढं रागात आहे, टॉन्टिंग करत आहे असं. तितक्यात मिस्टर आले, सगळे पाहुणे होते.
हां. हं.
तर ना तर थोडीशी नाही का ते सगळे बोलले मला या दिवशी असं बोलायला नाही पाहिजे म्हणे. तुम्ही काय बोलली मॅडम त्या दिवशी?
हं.
म्हटलं माझं जेव्हा लग्न जुळलं तीन चार वर्षाच्या तेव्हा तर मला तर गाठी चोळीची साडी घेतली नाही अशी बोलली.
हं.
तर त्याच्या तेव्हा त्यांनी काही म्हटलं नाही, मी बोलली म्हणूनच त्यांनी तसं म्हटले मग ते की तू अशा सिच्युएशनमध्ये बोलायला नव्हतं पाहिजे.
हं, हं. हां.
आणि एक दोन तीन शब्द ते आडवे बोलले, कोण नणंदबाई आणि सासूबाई.
हं.
तर माझ्या मनात तेच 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 जात आहे की याच्यात कोणाचं चुकलं ना काय, आणि मी तोच विचार करत आहे आणि माझ्या मनात रागच नाही निघत आहे की त्या व्यक्तीला मा म्हणजे असं त्रास येते मला, कोणी काय बोललं ना तर मी विसरत नाही.
हां. हां, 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 हां. मग आता सांगू का?
<laughs> मग काही झालं नाही.
आपण लहान आहोत ताई आणि आपण ना लहान तोंडी मोठा घास घ्यायचाच नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
असं बोलायला जायलाच नाही पाहिजे होतं, सगळ्यात मोठी गोष्ट.
हम्म. हां हां हां.
अ, हां, मेन गोष्ट तर तीच आहे की तुम्ही जायला नाही पाहिजे होतं. आणि सासूबाई आहेत, ते करून-करून काय करणार?
हां. हां.
थोडासा अधिकार दाखवेल, नणंद काय करेल अधिकार? शेवटी संसार तुम्हालाच आहे, तुमच्याच ताब्यात आहे.
हां.
बरोबर की नाही?
हो.
हं, तर थोडंसं करू द्यायचं त्यांना अधिकारवाणी, त्रास तर नाही देत आहेत ना काही?
हम्म हम्म हम्म. काहीच नाही, काहीच नाही.
हां.
आजपर्यंत कधीच नाही. फक्त ते एक दोन शब्द मला बोलले.
हां, मग थोडंसं हां, मग तेवढं सोडून द्यायचं हो ताई.
हम्म हम्म हम्म.
कारण अ, कसं असतं अ, थोडंफार सोडायला पण शिकलं पाहिजे माणसाने.
हां. हां. सोडून द्यायचं. त्याच्यानंतर मला फोन पण आला त्यांचा आणि छान बोलले पण.
सोडून द्यायचं.
पण माझ्या मनातलं ते <chuckles> इतक्या जणांसमोर हां, इन्सल्ट झाली असं वाटतं.
मग? नाही, नाही. लगेच काढून टाकायचं ताई, लगेच काढून टाकायचं. शेवटी ती नणंद किती दिवस राहते आपल्याकडे, दोन दिवसाची पाहुणी.
हम्म हम्म. हो हो हो.
बरोबर की नाही?
हां हां.
मग ती जेव्हा येते ना तिचं सगळं आदरातिथ्य करायचं.
हम्म.
कारण बोलली तर बोलली, कुठे बिघडलं?
हां हां.
बहिणी-बहिणीचं तर किती होतं? हो की नाही?
हां हां हां. आणि हां आणि मला असं म सांगितले माझ्या आईने की तो राग बोलला म्हणे, ती नाही बोलली म्हणे, त्या दिवशी तिच्या वडिलांचं तसं झालं म्हणे, तर एक सहजच आहे म्हणे तिच्या वडिलांबद्दल ती की या दिवशी अशी बोलते बाईला काही वाटत असं.
हो. बरोबर, बरं. आणि दुःख असतं ना आता वडील गेल्याचं, तिला पण दुःख आहे, सासूला पण आहे एक व्यक्ती आणि त्रेसष्ट वय म्हणजे काहीच वय नव्हतं त्यांचं.
हां, तर ती हां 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 हो. काहीच नाही.
हं.
हां हां हां.
आणि कधी पण सांगू का, आपला तो राग जरी आला ना, तर आपल्या तोंडातले शब्द पटकन कोणाकडे ठेवायला द्यायचे नाही.
हं, हं. हं, हं, हं. हं.
जर चुकून एखादा चुकीचा शब्द गेला तर आयुष्यभर तो राहतो आणि तो शब्द त्यांना पण त्रास देतो आणि आपल्याला पण देतो.
हां हां. हां हां. हां हां हां.
म्हणून आपण कोणाकडे काही ठेवायलाच जायचं नाही. जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं बोलायचं, नाही तर वाईट तर बोलायचंच नाही.
हां हां. हं, हं. हं.
कारण वाईट बोलायला फार वेळ लागत नाही, पण ते परत चांगलं करण्यासाठी ते निले रिलेशन चांगले करायला खूप वर्ष जातात ताई.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. काही म्हटलंच नाही त्यांनी, थोडंसं असं असंच ते.
हां, हां.
<chuckles>
नाही काय त्या लहान म्हणून त्यांनी पण तुम्हाला माफ करून दिलं असेल, पण याच्यापुढे आपण तर बिलकुल दुखवायचं नाही.
हां.
कारण नणंदेचं काय असतं बिचारीचं, ती दोन दिवसाची माहेरवाशीण हो.
हं. हो, हो, हो.
हो की नाही?
बरोबर.
आणि प्रत्येकीला सासरी नाही म्हटलं तरी काम पुरतं, सगळंच असतं.
हं, हं.
जरी आपल्याला माहेरी नाही सुख मिळालं ना, पण आपल्याकडे येणाऱ्या नणंदेला आपण नक्कीच सुख द्यावं, असं माझं प्रांजल मत आहे.
हां, हां, हां. हं, हं. हं, हं. आणि एक चांगली गोष्ट, मी तेव्हा काही बोलली नाही मॅडम, काहीच नाही. मी अशी फक्त चुपचाप ऐकत होती. तेव्हा मी जप करत होती स्वामी समर्थाचा.
हं.
नंतर मी घरी येऊन स्वामी समर्थांना हे सांगितलं की स्वामी तुमची शिकवण आहे की मोठ्यांचा मान राखायचा, उलट उत्तर द्यायचं नाही.
हं. हं.
तर मला वाईट वाटलं, मी तुमच्यासोबत माझं मन मोकळं करते आणि दुसरी व्यक्ती तुम्ही आहे.
हां.
<chuckles> दोन व्यक्तींना मी माझं मन, मी असंच ठरवलं की स्वामींची जे शिकवण आहे मोठ्यांचा मान राखायचा, तर मी काही बोलली नाही ना, काही बोलणं चुकीचंच होतं ना मला, मला ऐकावंच लागलं ना.
हां. अगदी. हं. बरोबर. हो, हो.
<chuckles> आणि दुसरी व्यक्ती तुम्ही आहे.
पण तेवढी तुम्हाला समज आहे ना ताई, तुम्हाला हे समजतं की माझं कुठे चुकतंय का काय आणि तुम्ही दुसऱ्यांकडनं मार्गदर्शन घेतात, तर तुम्ही खूप मोठी गोष्ट करताय.
हां हां. हां हां हां. हं.
हे तुम्हाला स्वामींनी फार मोठी देणगी दिली आहे. की ती समज असणं पण फार महत्वाचं असतं.
हं.
स्वामी तुमच्या पाठीशी कायम राहणार बघा.
हां हां हां. हं, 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 हं. म्हणजे माझं आज मला मन हलकं वाटत आहे तुमच्याशी बोलल्यावर.
<chuckles>
म्हणजे एक व्यक्ती, मोठी व्यक्ती आपल्याला सांगत आहे स्वामी नंतर.
हो, हो.
<laughs>
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा. Thank you, thank you.
हां, श्री Swami Samarth ताई.
Swami Samarth.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Swami.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.